मंत्री Chandrakant Patil अडचणीत येण्याची शक्यता आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या चंद्रकांत पाटलांच्या एका व्हिडिओमुळे नव्या वादाची शक्यता वर्तवण्यात येते. कुख्यात गुंड गजानन मारणे यानं मंगळवारी झालेल्या दहीहंडी कार्यक्रमात मंत्री Chandrakant Patil यांचं पुष्पगुच्छ देत स्वागत केलं. गजानन मारणे पुण्यातल्या कोथरूड भागात वास्तव्याला आहे. Chandrakant Patil हे कोथरूडचे आमदार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीत पुन्हा कोथरूडमधून निवडणूक लढवण्यासाठी पाटलांची तयारी सुरू आहे. अशातच गजानन मारणेनं Chandrakant Patil यांचा सत्कार केल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. आपल्याला आठवत असेल, याआधी पार्थ पवार, निलेश लंके यांनी गजा मारणेची भेट घेतल्यानं त्यांच्यावर मोठी टीका झाली होती. यावरूनच आता Chandrakant Patil सुद्धा या सत्कारानंतर अडचणीत येण्याची शक्यता आहे. दरम्यान चंद्रकांत पाटलांच्या याच व्हिडिओवरून विरोधी पक्षांनी जोरदार टीका केलेली आहे. माफिया गुंडांना सरकारच पोचतंय अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी दिली आहे. तर Sudhir Mungantiwar यांनी कधी कधी अशी चूक होते असं म्हणत बाजू सावरून घेतली आहे.
माफिया आणि गुंड प्रवृत्तीला सरकारच पोचते आहे, त्यांना वाय प्लस सिक्युरिटी दिलेली आहे असं या राज्यात आहे. म्हणून चंद्रकांत पाटलांनी त्या गुंडाच्या बरोबर काल दहीहंडी फोडली, ते तर ते काही नवीन नाही आहे. हे सगळं आता भाजपमध्ये गुंड आणि माफिया व्यवस्थेचं पोषण या maharashtra त केलं जाते आणि म्हणून maharashtra असुरक्षित maharashtra निर्माण झालेला आहे.
चंद्रकांत दादा पाटलांना एखाद्या वेळी गर्दीमध्ये कोणी सांगितलं की यांना हार घाला आणि तुमचा परिचय करूनच दिला नाही की हा तोच कुख्यात गुंड मारणे आहे, तर कधी कधी ही चूक होते. शेकडो लोक तुम्हाला दिवसात मिळतात आणि मला वाटतं की असे अनेक फोटो आदित्यजींसोबत आहे, असे अनेक फोटो उद्धवजींसोबत आहे, असे अनेक फोटो शरद पवार साहेबांच्या सोबत आहे. यापेक्षा त्याच्या सोबत कोणी काही त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असेल तर मग त्याला मात्र शिक्षा केली पाहिजे.
Zee चोवीस तास.